काही भाज्यांची चव ही एवढी जबरदस्त असते की खाल्ल्यानंतर आपण त्याची चव अजिबातच विसरू शकत नाही. तशीच आजची आपली ही भाजी आहे. भाजी दिसतानाच एवढी भन्नाट दिसत आहे आणि चवीला सुद्धा तितकीच जबरदस्त आहे. एवढंच नाही तर या भाजीमध्ये प्रोटीन सुद्धा खूप जास्त प्रमाणात आहे. प्रोटीन रिच अशी ही भाजी आहे. नॉनव्हेज खाणारे असू देत किंवा व्हेज खाणारे, या दोन्ही लोकांना ही भाजी आवडल्याशिवाय राहणार नाही. नॉनव्हेजला टक्कर देणारी अशी ही भाजी आपली तयार होते. ही भाजी तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता, अगदी भाताबरोबर म्हणा किंवा चपातीसोबत किंवा भाकरीबरोबर, कशाही सोबत खूपच चविष्ट लागते. रेसिपी तर आपण बघणारच आहोत, पण रेसिपीला सुरुवात करायच्या आधी तुम्हाला मी आठवण करून देते की तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि या भाजीला एक लाईक आणि शेअर नक्की करा. भाजी करण्यासाठी कढईमध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या टाकायच्या, एक मध्यम आकाराचा कांदा कापून टाकायचा. कमी ते मध्यम आचेवरती कांदा छान मोकळा होईपर्यंत आणि मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांदा बारीक सुद्धा कापून घेऊ शकता, त्यामुळे तो लवकर मऊ पडतो. नंतर पाव वाटी मी किसून घेतलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला यामध्येच टाकायचं आहे आणि छान तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याला हलका तांबूस रंग आलेला आहे. यामध्ये टोमॅटो सुद्धा टाकून घेऊ. एक छोटंसं टोमॅटो यामध्ये मी कापून टाकलेला आहे. टोमॅटो लवकर मऊ पडण्यासाठी आणि शिजण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. संपूर्ण भाजीसाठी लागणारं मीठ मी एकाच वेळेस टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो मस्त शिजलेला आहे. गॅस बंद करायचा आणि याला थंड करून घ्यायचं. इथे सर्व साहित्य छान थंड झालेलं आहे आणि मी याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये आपण कोथिंबीर सुद्धा टाकून घेऊ. तर थोडीशी कोथिंबीर मी टाकलेली आहे आणि आता मिक्सरचं झाकण लावून आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. वाटण करत असताना आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे. इथे वाटण बनत असताना अगदी थोडंसं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे आणि मस्त बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण पुढची स्टेप बघू. तर कढईमध्ये तीन पळी तेल टाकलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर एक तमालपत्र तोडून टाकायचं, थोडीशी कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि जिरं छान फुलू द्यायचं. जिरं फुलल्यानंतर पाव चमचा यामध्ये हिंग टाकायचा. नंतर बनवून घेतलेलं सर्व वाटण टाकायचं आणि छान तेल सुटेपर्यंत मध्यम ते मोठ्या आचेवरती याला परतून घ्यायचं. वाटण बनवत असतानाच आपण त्यामध्ये आलं आणि लसूण टाकलेलं असल्यामुळे परत वेगळं असं टाकायची गरज नाही. कांदा टोमॅटो भाजत असताना त्यामध्ये आल्याचे काप सुद्धा मी टाकलेले होते, पण ते एडिट करताना कुठे गेले कळलंच नाही. वाटणाने मस्त तेल सोडलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची, पाव चमचा तिखट लाल मिरची पावडर, रंग छान येण्यासाठी एक चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, एक ते दीड चमचा गरम मसाला किंवा आवडीनुसार टाकायचा, पाव चमचा चाट मसाला, अर्धा चमचा कसुरी मेथी पावडर टाकायची.
आणि मंद आचेवरती मिनिटभर तरी सर्व मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे. पावडर मसाले मस्त परतून झालेले आहेत. यामध्ये आता पाणी टाकायचं आहे. तर सुरुवातीला मी अंदाजे अर्धा ग्लास एवढं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. मसाल्यांबरोबर पाणी मी छान एकत्र करून घेतलेलं आहे. आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि सर्वात कमी आचेवरती तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. वाटण बनवत असताना संपूर्ण भाजीसाठी लागणारं मीठ मी त्यामध्येच टाकलेलं असल्यामुळे परत वेगळं असं मीठ टाकायची गरज नाही. इथे तुम्ही बघू शकता मसाल्यांनी मस्त तेल सोडलेलं आहे. याचाच अर्थ मसाला आपला मस्त शिजलेला आहे. आता आपल्याला रस्सा किती हवा त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे मी अंदाजे एक ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. पाणी आणि मसाला परत एकदा छान एकत्र करून घ्यायचा. इथे रस्सा मला थोडासा घट्ट वाटत असल्यामुळे थोडंसं पाणी मी यामध्ये वाढवलेलं आहे. परत टाकलेलं पाणी एकत्र करून झाल्यानंतर गॅस सर्वात कमी करायचा आणि सर्वात कमी आचेवरती दुसऱ्या गॅसवरती ही भाजी शिजत ठेवायची. इथे आपला रस्सा तयार झालेला आहे, पण या भाजीमध्ये टाकायचं तरी काय हा प्रश्न पडलाच असेल. आजची आपली ही भाजी सोयाबीनच्या वड्यापासून बनवलेली आहे. तर इथे मी एक वाटी सोयाबीनच्या वड्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या होत्या. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता वड्या मस्त भिजलेल्या आहेत. आता यामधलं पाणी सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे. फक्त या वड्यांमधलं पाणी काढत असताना तुम्हाला जितकं जास्त पाणी काढता येणार तितकं काढून घ्यायचं. सर्व वड्यांमधलं मी पाणी काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्या सर्व वड्या आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला ह्या वड्या मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आहेत. फक्त बारीक करत असताना यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आणि मिक्सर चालू बंद करून याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे सोयाबीनच्या वड्या मी मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत, पण खूप जास्त सुद्धा बारीक नाही, तर हलकेसं जाडच त्याला ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. तर पाव चमचा तिखट लाल मिरची पावडर टाकलेली आहे, रंग छान येण्यासाठी बेडगी मिरची पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा जिरे, पाव चमचा पांढरे तीळ, थोडीशी आलं लसूणची पेस्ट टाकायची आणि थोडंसं हिंग टाकायचं. नंतर चवीपुरतं मीठ सुद्धा टाकायचं आहे आणि दोन चमचे आपल्याला यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ टाकत असताना खूप जास्त सुद्धा टाकायचं नाही, त्यामुळे आधी सोयाबीन वड्यांमधलं पाणी सर्व काढून घ्यायचं, त्यामुळे बेसन पीठ सुद्धा कमी लागतं. इथे सर्व साहित्य छान एकत्र करून याचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. जे मसाले आपण रस्सा बनवण्यासाठी वापरले तेच मसाले इथे सुद्धा वापरलेले आहेत. गोळा बनवून झालेला आहे. याला आता परत मुरवण्यासाठी वगैरे ठेवायची गरज नाही, तर लगेच याला तोडून घ्यायचं. तुम्हाला ज्या आकारात ज्या साईजचा म्हणजे लहान मोठा तोडायचा आहे तुम्ही तसं तोडू शकता. फक्त याला गोल गरगरीत आकार द्यायचा नाही किंवा जास्त दाबायचं सुद्धा नाही. फक्त हलक्या हाताने याला तोडून घ्यायचं. खूप जास्त दाबून बनवलं तर रस्सा यामध्ये जाणार नाही, त्यामुळे भाजी सुद्धा खायला फारशी चांगली लागणार नाही. आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, तर त्यासाठी कढईमध्ये पाच ते सहा पळी तेल गरम केलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला हे गोळे टाकायचे आहेत.
आणि मध्यम ते मोठ्या आचेवरती हलकासा तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. फक्त हे गोळे तळत असताना तेल चांगलं गरम असायला हवं. कमी गरम तेलामध्ये हे गोळे तेल पितात आणि खूप जास्त खुसखुशीत होतात, त्यामुळे रस्स्यामध्ये टाकल्यानंतर हे तुटू शकतात. याला छान असा तांबूस रंग आलेला आहे, याचाच अर्थ तळून झालेले आहेत. आता आपण याला तेलामधून बाहेर काढून घेऊ. हे सोयाबीनचे गोळे तळण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त एक मिनिट लागू शकतो, यापेक्षा जास्त नाही. उरलेले सुद्धा याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथे माझे सोयाबीनचे सर्व गोळे तळून झालेले आहेत, मस्त कुरकुरीत होतात. तुम्ही याला टोमॅटो केचप बरोबर असं सुद्धा खाऊ शकता, खूप अप्रतिम लागतात. दुसरीकडे मंद आचेवरती आपला रस्सा सुद्धा मस्त शिजलेला आहे. आता यामध्ये आपण बनवून घेतलेले सोयाबीनचे सर्व गोळे टाकायचे आहेत आणि अगदी हलक्या हाताने एकत्र करून घ्यायचं. आता भाजीवरती झाकण ठेवायचं आणि सर्वात कमी आचेवरती म्हणजेच मंद आचेवरती भाजी शिजवून घ्यायची. भाजी शिजण्याचा वेळ हे सोयाबीनचे वडे किती कुरकुरीत आणि कडक आहेत किंवा किती खुसखुशीत आणि नरम आहेत त्यावरती अवलंबून आहे. मला जास्तीत जास्त तीन ते चार मिनिट ही भाजी शिजण्यासाठी लागलेले आहेत. त्यामुळे रस्सा बनवण्यासाठी मी आधीच पाणी थोडंसं कमी टाकलेलं होतं. यावरती आपली कोथिंबीर टाकायची राहिली तर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि भाजीमध्ये मस्त एकत्र करून घ्यायची. इथे सोयाबीनच्या वड्याची भरपूर प्रोटीन असलेली भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. भाजीचा रंग बघा, भाजीला तर्री सुद्धा मस्त आलेली आहे. ही भाजी बघून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलेलं असणार. ही भाजी खरंच खूप जास्त चविष्ट बनते. उन्हाळ्यामध्ये तसा पण भाजीपाला खूप कमी मिळतो. रोज रोज कशाची भाजी करायची हे सुद्धा सुचत नाही. अशा वेळेस तुम्ही ही भाजी नक्कीच करू शकता आणि मी म्हणते म्हणून एकदा करून बघाच, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. त्यामुळे आजच तुमच्या घरी नक्की करून बघा आणि तुम्हाला मी बनवलेली ही भाजी कशी वाटली हे न विसरता कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला भाजी जरा देखील आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, तुम्ही अजूनपर्यंत Radhika the royal taste या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. सोबतच शेजारील बेल बटन दाबून ऑलवरती क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीज पाहायला मिळणार.